नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. येथे होणार फक्त मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी होणार आहे. ते कोणता भाग पाहूया. आता सध्याची परिस्थिती पाहता सध्या भोपाळ, कोटा आणि इकडे गुजरातचा काही भाग आणि महाराष्ट्राचा वायव्य कोपऱ्यातून पावसाचे ढग दुपारपासून दाटले आहेत. का तर इकडे एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली होती उत्तर भागातून आणि तिथं बाष्प खेचले गेलेलं आहे आणि त्यामुळे तिथं पावसाची तीव्रता वाढलेली आहे. तसेच इकडे बाकीच्या दक्षिण भागातील बाष्पसुद्धा ओढलं गेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक पावसाची ढग प्रचंड असे तयार होतात, याचाही प्रभाव एक दोन दिवसात दिसणार आहे. सध्या इथे गुजरातच्या साईडला थोडेसे ढग आहेत. नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, भोपाळच्या आसपास हलका मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. इकडे सांगली, सोलापूर, नांदेडच्या ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची, क्वचित हलक्याशा पावसाची ढग तयार झालेली दिसून येतात. कराड, विटा, सांगलीचा काही उत्तर पूर्व भाग या भागातून हलक्याशा पावसाचे ढग दिसून येत आहेत. आणि इकडे नांदेडला, परळी, उदगीर या भागातून, निजामाबाद चांगले, अहमदपूर मध्यम स्वरूपाचे ढग तयार झालेले पाऊस देणारे. रात्रीतून पाहता पावसाची शक्यता अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता. रात्रीतून शक्यतो कुठे पावसाची शक्यता नाही. मुंबई, नाशिक, सुरत ह्या भागातच थोडेसे तीव्र पावसाचे ढग आहेत आणि पावसाची शक्यता रात्री तिथे जास्त आहे जळगावपाशी. बाकी किनारपट्टी भागातून बघायला तर हलका मध्यम पाऊस आहे. कोल्हापूर साईडला गोव्यापर्यंत, रत्नागिरी असा हलकासा पावसाची शक्यता आहे. आणि बाकी उर्वरित दक्षिण महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता कमीच आहे. हलक्याशा पावसात झाला तर झाला, नाही तर नाही, अशा स्वरूपात आहे. उद्या बघायला गेलं तर उद्या कल्याण, डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड ह्या भागातच पावसाची शक्यता म्हणजे पहाटे पहाटे बनत चाललेली आहे. आणि रत्नागिरी ते गोव्यापर्यंत घाट परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगली परिसरातून सुद्धा बऱ्यापैकी हलकासा पावसाची शक्यता दाखवत आहे. पुणे, दापोली, मुंबई या परिसरातून पावसाची शक्यता, गोरेगाव, खोपोली, खेड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायमच आहे. आणि उद्याही त्याच भागात पावसाची तीव्रता वाढणार आहे असं दिसत आहे. काय मुंबई, डोंबिवली, कल्याण, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, इगतपुरी या परिसरातून मुसळधार पाऊस दिसत आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती, पुसद, नांदेड तसेच ह्यातून हलक्याशा पावसाची शक्यता आहेच आहे. अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर, बिदर, नांदेड ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात मध्यमचा काहीसा जोरदार जरासा येतील असं वाटतं. पुसद वगैरे भागामध्ये चांगला पाऊस आहे. सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. एखाद्या वेळेस ऊन पाऊस व्हायची शक्यता आहे उद्या आणि स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता उद्या वाटत आहे. अहमदनगर, बीड, अकलूज परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटते. जास्ती करून अकलूज, सोलापूर, विजयपूर, कलबुर्गी, लातूर या परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता उद्या बनत आहे. या मॉडेलनुसार GFS मॉडेलनुसार उद्या महाराष्ट्राच्या वायव्य कोपऱ्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता दाखवत आहे. सुरत, गुजरात या भागातसुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता दाखवत आहे. कोकणपट्टीत मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित हलका ते मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. जास्तीत जास्त उद्याचा भाग बघायला तर मालेगाव, वलसाड, सिल्वास, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वाडा, वैजापूर ह्या भागातून पावसाचा प्रभाव जास्त असणार आहे. धन्यवाद.